कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
माणगावमध्ये मुंबई गोवा हायवेवरती 5 मेच्या रात्री सुमारे 12:30 वाजण्याच्या सुमारास खरवली फाटा हॉटेल ओपन अम्ब्रेला समोर एका बर्निंग टेम्पोचा जबरदस्त थरार यावेळी माणगावमधील वाहतूक करणाऱ्या सर्व वाहन चालकांनी पाहिला. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार माणगाव बाजूकडून मुंबईकडे मोठ्या गाड्यांचे भंगार इंजिन एअर फिल्टर घेऊन जाणारा आयशर ट्रक 5 मेच्या रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास फिल्टर वाहतूक होत असलेल्या वाहतूक टेम्पोला अचानक आग लागली. यातील सर्व माल जळून खाक झाला. सदर घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे व सहकारी टीम तात्काळ दाखल झाली. माणगाव नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांसह नगरपंचायतचे अग्निशमन दाखल झाल्याने पेटणाऱ्या आगीवरती नियंत्रण आणण्यात आले. आगीचे मुख्य कारण मात्र अद्याप कळू शकले नाहीये. यावेळी माणगाव पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मयूर उभारे, जीवनदूत अनिकेत कांबळे यांनी वाहनांचे पूर्ण नुकसान होण्यापूर्वी जळणाऱ्या मालाला प्राणाची बाजी लावत बाहेर फेकले. त्यामुळे मोठी वित्तहानी व जीवितहानी टळली. या घटनेची नोंद माणगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास माणगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली माणगाव पोलीस करत आहेत.